राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, इंदौर मंडी, रतलाम मंडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे तेरा हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये थोडेसे भाव हे पिंपळगाव बसवंत येथे आज कमी दिसून येत आहेत. तर सोलापूर येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर सोलापूर येथे आज दोनशे ते तीनशे रुपयांनी मार्केट हे क्विंटल मागे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज डाऊन आहे. तर बाहेर राज्यातील परिस्थिती पाहूयात. इंदोर मंडी येथे आज सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर काही लॉट तीन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर रतलाम मंडी येथे आज सहाशे पन्नासपेक्षा जास्त कांदा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल बेचाळीस हजार सातशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटका व आंध्र येथील नवीन कांद्याची पस्तीस गाड्यांची आवक आज आली होती. त्यामध्ये आंध्र प्रदेशच्या अठरा कांदा गाड्या होत्या. त्याला बाजारभाव तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सतरा कांदा गाड्या ह्या कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या होत्या. त्याला बाजारभाव दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.